पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील नितीन गिलबिले हत्याकांडाने एकच खळबळ माजली असताना आता या भयंकर घटनेचं हादरवणारं CCTV footage समोर आलंय. समोर आलेल्या या फुटेजमध्ये नितीनचे मित्र त्याच्यावर गाडीत गोळीबार करताना, नंतर त्याला गाडीतून बाहेर फेकून देताना आणि फॉर्च्युनर त्याच्या पायावरून नेत पळताना स्पष्ट दिसत आहे. ही संपूर्ण घटना वडमुखवाडी अलंकापुरम रस्त्यावर घडल्याची माहिती आहे. गोळीबारानंतर आरोपी मित्र घटनास्थळावरून पळून गेले आणि नितीन वेदनेने तडफडत होता. मात्र हे मित्र त्याला तसेच रक्ताच्या थारोळ्यात सोडून पळाले. इतकंच नाही तर त्यांनी त्याच्या अंगावरून गाडी देखील घातली. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार ही हत्या नितीनचे दोन मित्र अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर यांनी केली आहे. हे तिघेही फॉर्च्युनर कारमधून वडमुखवाडी परिसरातून निघाले होते. वाटेत त्यांनी एका निर्जन परिसरात गाडी थांबवली आणि गप्पा मारण्यास सुरुवात केली. गप्पा मारत असताना त्यांच्यात वाद झाला. या वादातून अमित आणि विक्रांत यांच्यापैकी एकाने पिस्तूल काढून थेट गाडीत पुढच्या सीटवर बसलेल्या नितीनच्या डोक्यात जवळून गोळी झाडली. या घटनेत जवळून डोक्यात गोळी लागल्याने नितीनचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही हत्या प्लॉटिंगच्या वादाशी जोडलेले. पोलीस सूत्रांशी दिलेल्या माहितीनुसार तिघांमध्ये जमीन किंवा गुंतवणुकीवरून काहीतरी वाद झाला होता. हा वाद वाढला आणि त्यातून हत्याकांडात रूपांतर झालं असं संशय आहे. हत्येनंतर दोन्ही आरोपी फॉर्च्युनर गाडीने पळून गेलेत.